छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त डोंबिवली सागाव परिसरात फक्त राजे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी डोंबिवलीतील श्रद्धा पाटील या तरुणीने तिच्या सहकाऱ्यांच्या मदतीने धाग्यांपासून तब्बल 20 फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकारली आहे. तब्बल 3500 धाग्यांच्या थ्रेडपासून ही प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ही प्रतिकृती पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आहे.
सर्वप्रथम जय शिवराय. माझं नाव प्रकल्प प्रदीप चव्हाण आणि फक्त राय प्रतिष्ठान डोंबिवली सागाव आम्ही 394वी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे सागावमध्ये. तर श्रद्धाताई पाटील यांनी एक आगळीवेगळी महाराजांना मानवंदना वाहण्यासाठी दरवेळेला तिचा प्रयत्न असतो. याच्या अगोदरसुद्धा तिने माचीसच्या काड्यांनी एक हे बनवलं होतं आणि आता तिने हे 20 बाय 20मध्ये धाग्यांनी 3500 थ्रेड्स मारून, म्हणजे 3500 थ्रेड्सचं प्रॉपर एक हे करून कॉटनच्या धाग्यांनी एक महाराजांचं तिने आगळं वेगळं एक प्रतिकृती उभी केलेली आहे आणि ती आम्ही इथे दाखवायसाठी ठेवली आहे. फक्त राय प्रतिष्ठान डोंबिवली सागावला 4 ते 5 जणं तिच्यासोबत होते, ज्यांनी तिला म्हणजे थोडी थोडी मदत केलेली आहे सगळ्या गोष्टीमध्ये. फक्त राय प्रतिष्ठाननी तिला बऱ्यापैकी पाठिंबा दिला आहे सगळ्या गोष्टींनी आणि आमची ती एक हे आहे श्रद्धाताई पाटील, तर ती बऱ्यापैकी असे उपक्रम करत असते महाराजांसाठी.